नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर कसे आहात तुम्ही? तर शेतकरी मित्रांनो, कापूस बाजारभावामध्ये वाढ होताना दिसत आहे. आज आपण कापूस बाजारभाव लाईव्ह पद्धतीने जाणून घेणार आहोत. तरी तुम्ही चॅनलवरती जर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करून घ्या. तर शेतकरी मित्रांनो, पहिली बाजार समिती आहे देऊळगाव राजा, जिथे आवक चारशे क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर सात हजार तीनशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार आठशे रुपये व सर्वसाधारण दर सात हजार सहाशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे वरोरा-माढेली, जिथे आवक तीनशे साठ क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर सहा हजार शंभर रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार पाचशे पन्नास रुपये व सर्वसाधारण दर सात हजार रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे यावल, जिथे आवक तीनशे वीस क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर सहा हजार तीनशे ऐंशी रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार एकशे नव्वद रुपये व सर्वसाधारण दर सहा हजार सातशे साठ रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे मानवत, जिथे आवक तीन हजार चारशे क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर सात हजार रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार आठशे पन्नास रुपये व सर्वसाधारण दर सात हजार सातशे पन्नास रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे लाईव्ह कापूस बाजार भाव. तर अशाच प्रकारची शेतीविषयक आणि बाजारभावाविषयी व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या अन्नदात्याचा गौरव या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या आणि सोबतच हा व्हिडिओ तुमच्या मित्रमंडळीपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा आणि व्हिडिओला एक लाईक करा. धन्यवाद.